नमस्कार. ह्या आहेत सीता ताई, म्हणजे सीता भाणो असं. त्यासुद्धा आपल्याकडे अननोन पर्सन म्हणूनच आल्या आहेत. अननोन पर्सन आम्ही कुठे म्हणतो की त्यांना स्वतःचं नाव सांगता येत नाही, गाव सांगता येत नाही, तर कुठे राहणार आहे त्या सांगत नाही. पोलीस स्टेशनतर्फे किंवा आपण बऱ्याच वेळा रेस्क्यू करायला जातो रोडवरती, फोन आले आजूबाजूच्या लोकांचे, तर अशा वेळेस आपण त्यांना अननोन म्हणतो. निदान काही लोक असे असतात की स्वतःचं नाव सांगू शकतात. तर ह्या आहेत सीताताई, त्या अननोन म्हणून आल्या होत्या आणि सीता फक्त एवढं स्वतःची माहिती देतात. गावाचं नाव विचारलं तर सोलापूर असं सांगतात, पण सोलापूरमध्ये कुठे ती माहिती सांगू शकत नाही. मॅरिड आहे का? हो, लग्न झालंय. मुलं किती आहेत? 4 आहे. इथपर्यंत ते माहिती देत आहेत, पण नवऱ्याचं नाव सांगू शकत नाही आहे. वडील आहे? नाही आहे. आई आहे, पण आईचं नाव सांगू शकत नाही. सोलापूरमध्ये गावाचं नाव सांगू शकत नाही आहे, कारण इतकं मोठं सोलापूर आहे, आपण शोधणार कुठे? आणि जरी पोलीस स्टेशनतर्फे गेलो शोधायला तरी खूप अवघड असतं, कारण ती व्यक्ती घेऊन तिथपर्यंत जाणं आणि सर्च करणं आणि त्याच्यानंतरसुद्धा नातेवाईक बऱ्याच वेळा ह्यांना एक्सेप्ट करत नाही, कारण ती व्यक्ती मनोरुग्ण असते म्हणून. आणि 90% तर नातेवाईकांनी सोडून दिलेलं असतं, 10%च असतात की चुकून एखादं मिसिंग झालं तर शोधाशोध करतात. पण आता इतक्या वर्षात किंवा ती कुठे गेली, काय गेली आहे, कधी कुणी आत्तापर्यंत आलेलं नाही. म्हणजे सीताताई नाही, आमच्या इथे जेवढे आहेत तेवढ्या सगळ्यांची मी तुम्हाला माहिती सांगते की कधी कुणी इथपर्यंत आलं नाही. आणि 100मध्ये जर एखादा नातेवाईक आला तर तो तिला घेऊन जायला तयार नसतो. तर अशी एक छोटीशी सीताताईची कहाणी आहे. गेले 2 वर्ष आपल्या संस्थेत ती राहत आहे. सीता दीदी, तेरा नाम बता, तेरा नाम बताओ, नाम बता, नाम.
नाम?
हाँ. सीता. सीता है ना?
सीता.
गांव कौन सा है? गांव?
गाव.
हाँ.
चलो.
अभी तूने बताया ना मुझे सोलापुर.
हाँ, सोलापुर.
कौन सा गांव है? नहीं पता. शादी हुई है ना?
हाँ.
कितने बच्चे?
4 पोरा.
4 पोरा. किधर है सब? सोलापुर में.
हाँ.
तुझे सोलापुर छोड़ा तो घर मिलेगा क्या?
हाँ.
मिलेगा तुझे? छोड़ने के लिए आओ क्या? तर ती थोडक्यात अशी माहिती सांगतीये, पण तिला डिटेल्स स्वतःची माहिती एवढी कळत नाही आहे. व्हिडिओ बनवण्याचं एवढंच कारण असतं की निदान सोशल मीडिया थ्रू जर इतकं फास्ट आहे सोशल मीडिया, तर क्विकली व्हिडिओ काही बऱ्याच नातेवाईकांपर्यंत पोहोचतात. जर तिची ओळख पटली तर तिला ह्या आपल्या सेंटरमध्ये जिथे आपण हे पुनर्वसन केंद्र चालवतो तर तिथे अवश्य भेट द्या. पण किंबहुना बऱ्याच वेळा अशा गोष्टी होत नाही. 100मध्ये एखादा नातेवाईक इथपर्यंत पोहोचतो, पण 99% व्हिडिओ बघून पण आलेले नसतात किंवा त्यांना ती व्यक्ती घरात ठेवायची नसते, एक्सेप्ट करायला तयार नसतात. तर अशी ही सीताताई आहे, कारण ती सुद्धा मनोरुग्ण म्हणून आज आपल्याकडे आली आहे. तिला स्वतःचं नाव प्रॉपर माहिती नाही आहे, गावाचं नाव माहिती नाही आहे, फॅमिली हिस्ट्री काहीच माहिती नाही आहे. अशी प्रत्येकाची कहाणी आहे. तर हिच्या व्हिडिओच्या माध्यमातून सीताताईच्या तर तो नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ पोहोचला तर आमच्या व्हिडिओपर्यंत हे सेंटर जे आहे ते आपलं वडगाव बुद्रुक जाधवनगर या ठिकाणी आहे. तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा की जेणेकरून तिची फॅमिली तिला मिळेल आणि जरी नाही मिळाली तर आम्ही त्यांना सांभाळण्यासाठी तर तयार आहोतच, त्यात काही वादच नाही आहे. पण एखाद्याचं जर कुटुंब फॅमिली मिळाली तर आमच्यापेक्षा तिला खूप आनंद होणार आहे. पण आज ती मनोरुग्ण आहे, तिला काहीच कळत नाही आहे. ती ॲक्टिव्ह आहे, छान जेवते, राहते, स्वतःचं स्वतः करते, पण बोलणं एवढं नाही कळत तिला. आपलं बोललेलं म्हणजे तिचं जे कॉर्डिनेशन आहे ते आमचं तिच्यासोबत विशेष होत नाही आहे. फक्त ती थोडीफार माहिती देते पण डिटेल काही सांगू शकत नाही. तर तिला काही मेडिसिनसुद्धा आपण सायकॅट्रिकचे चालू आहे, तशी ती खूप स्टेबल आहे. यहाँ अच्छा लगता है क्या रहने को?
हाँ.
अच्छा लगता है?
हाँ.
खाना वगैरह टाइम पे मिलता है ना? तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. आज सीताताईची फॅमिली या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. धन्यवाद.